नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कुत्र्यांच्या झुंडीने महिलेच्या शरीरावर चहूबाजून चावा घेत फरफटत ओढत नेले. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालल्याने दिसून येत आहे. याची प्रचिती टिटवाळा येथे आली आहे. टिटवाळ्यातील रिजन्सी सर्वम परिसरात भटक्या कुत्र्यांनी एका महिलेवर हल्ला केला आहे. रिजन्सी सर्वम येथील बिल्डिंग नंबर 8 व 9च्या मागील बाजूस काल रात्री एका महिलेवर परिसरातील भटक्या कुत्र्यांनी जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात सदरील महिला अत्यंत गंभीर जखमी झाली आहे. तिला उपचारासाठी गोवेली प्राथमिक रुग्णालयात नेण्यात आले आहे. अद्याप या महिलेची ओळख पटलेली नाही. कुत्र्यांच्या झुंडीने एका महिलेवर प्राणघातक हल्ला केला. तिच्या शरीरावर चहूबाजूने चावा घेत तिला फरफटत ओढत नेले. ती ओरडत राहिली, पण कुत्रे तिला चावतच राहिले. कुत्र्यांच्या हल्ल्यात ती गंभीर जखमी झाली. या घटनेची CCTV footage साध्य व्हायला होत आहे, व्हायरल होत आहे. या घटनेनंतर परिसरात दहशतीचे वातावरण आहे. संबंधित अधिकारी घटनेची चौकशी करत आहेत.